नमस्कार मित्रांनो, औंध येथील मैदान हे पार झालेले आहे, पूर्ण झालेले आहे आणि आता आठ तारखेला फलटण येथे तिरकडवाडी येथे मैदान होत आहे आणि या मैदानाची तारीख आहे आठ फेब्रुवारी. मित्रांनो, औंध येथे पार पडलेल्या या मैदानाची चर्चा सर्वत्र चालू आहे. खास करून सर्जाप्रेमी, त्यानंतर घरनिकीचा राजा याचे प्रेमी हे सर्व काही या मैदानावरची चर्चा करत आहेत. यामध्ये सर्जा आणि घरनिकीचा राजा यांना एक नंबर मिळालेला आहे आणि खास करून रणजित सर निंबाळकर हे जास्त आनंदात आहेत. त्याचबरोबर हिंदकेसरी ड्रायव्हर आपले विठ्ठल नाना भूतकर हे सुद्धा अतिशय आनंदित आहेत आणि प्रत्येक यूट्यूबर लोकांना मुलाखतसुद्धा देत आहेत. आपले सर्वांचेच हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना बुतकर यांविषयी रणजित सर निंबाळकर यांनी कुतूहलाचे शब्द काढले, ते पाहूया.
नानांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. काय एनर्जी होती नानांकडे, कारण दुसरा सेमी झाल्यानंतर लगेचच नाना उतरले आणि लगेचच तिसऱ्या सेमीत गाडी हाकण्यासाठी गेले आणि तिसऱ्या सेमीत त्याच ऊर्जेनं, त्याच गतीनं, त्याच वेगानं आणि त्या अप्रतिम कौशल्यानं गाडीत विजयश्री खेचून आणला.
मित्रांनो, असे आहेत विठ्ठल ड्रायव्हर. शेवट अनुभव आहे, इतक्या वर्षांचा अनुभव आहे. लहानपणापासूनच ते गाडीवर बसत आहेत आणि ड्रायव्हरची भूमिका बजावत आहेत. पुढे रणजित सर निंबाळकर यांनी बकासूर आणि सर्जा हे एकत्र पाळणार आहेत असे सुद्धा सांगितले, परंतु ते कोणत्या मैदानावर नक्की पाळणार हे सांगितले नाही. परंतु आपल्या अंदाजे आपण अंदाज लावू शकतो की पुढे येणारे जे काही प्लॉटचे मैदान आहे सतरा तारखेला, या मैदानावर कदाचित बकासूर आणि सर्जा हे धावणार असल्याचे संकेत आपणास मिळत आहेत. तर मित्रांनो, आपणास बकासूर आणि सर्जा हे नक्कीच पुढील मैदानावर धावताना दिसतील हे नक्कीच.